या ठिकाणी आपण पहिली फेरी, आपला पहिला जो गट आहे त्या पहिल्या गटापासून आपण सुरुवात करणार आहोत. तर पहिला गट आहे धाराशिव. यांच्यासाठी अगोदर मॅडम एक प्रश्न काढतील आणि नंतर पुन्हा तुम्ही नंतर सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक, आणि प्रेक्षकांना सुद्धा बक्षीस आहे, त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. तयारी. खूप सोपा प्रश्न आहे. आपल्याच विभागातील एक धरण आहे. बघा प्रश्न नीट ऐका. धाराशिव गट, मांजरा धरण कोणत्या नदीवर आहे? सांग सांग सांग.
मांजरा बीड.
उत्तर बरोबर आहे. तीन टाळ्या वाजवा. छान. या गटाला दहा गुण मिळालेले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने उत्तर दिलेलं आहे. मांजरा याच नदीवर हे धनेगाव या ठिकाणी असलेलं हे धरण मांजरा धरण या नावाने ओळखलं जातं आणि त्याचा पाणी पुरवठा अनेक मोठमोठ्या शहरांना, लातूर आहे, कळंब आहे, आपल्या इकडं मुरुड आहे, तिकडं बीड आहे, केज आहे, या शहरांना याचा पाणी पुरवठा केला जातो. तर असं हे मांजरा धरण मांजरा नदीवर वसलेलं आहे. ठीक आहे, ठीक सांगा.
एकशे बत्तीस.
एकशे बत्तीस. छान. प्रश्न विज्ञानचा आलेला आहे. बघा नीट प्रश्न ऐका आणि नंतर उत्तर द्या. प्रश्न असा आहे, दूरदृष्टीचा दोष दूर करण्यासाठी कोणते भिंग वापरतात? दूरदृष्टीचा दोष दूर करण्यासाठी कोणते भिंग वापरतात? त्यांना जर उत्तर आलं नाही तर तुम्हाला संधी आहे. त्यांना नाही आलं की तुम्हाला आहे, तुम्हाला नाही आलं की त्यांना आहे, आणि नंतर त्यांना आहे. नीट ऐका एकदा प्रश्न. दूरदृष्टीचा दोष दूर करण्यासाठी कोणते भिंग वापरतात? सांगा, ऐकू द्या. नाही, ठीक आहे. कळम. हा, भूम भूम भूम. वेळ कमी आहे.
बहिवर भिंग.
हा?
बहिवर भिंग.
नीट सांग की. उत्तर बरोबर आहे. बहिर्वक्र भिंग. कोणतं? बहिर्वक्र भिंग. बहिर्वक्र भिंग वापरलं जातं. दूरदृष्टीचा दोष म्हणजे काय रे? थांबा थांबा थांबा, प्रेक्षकांनी लक्ष ठेवायचंय. प्रश्न क्रमांक ब्याण्णव. ठीक आहे, पाहूया कोणता प्रश्न आहे ते. बघा प्रश्न नीट आहे का? सोपा आहे. लोकसभेच्या सदस्यांचा कालावधी किती असतो? लोकसभेच्या सदस्यांचा कालावधी किती असतो?
पाच वर्ष.
बघा, मी लोकसभेचं म्हणलं होतं. राज्यसभा आणि लोकसभा असे दोन गट आहेत संसदेमध्ये, है की नाही? राज्यसभेचा कालावधी वेगळा आहे आणि लोकसभेचा कालावधी वेगळा आहे. मी आपला प्रश्न असा होता प्रश्न असा होता लोकसभेच्या सदस्यांचा कालावधी किती असतो? उत्तर त्यांनी पाच वर्ष दिलेलं आहे आणि जर उत्तर त्यांनी सहा वर्ष दिलं असतं तर त्यांचं उत्तर चुकलं असतं. पाच वर्ष उत्तर बरोबर आहे, दहा गुण मिळालेले आहेत. छान, टाळ्या वाजवा एकदा या गटासाठी. पाच वर्ष बरोबर आहे. ठीक आहे. आता प्रश्न पुढच्या गटासाठी, परांडा गटासाठी. उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? खूप सोपा प्रश्न आहे. प्रेक्षकांचे सुद्धा हात वर आहेत. प्रश्न परांडा गटासाठी आहे, त्यांना संधी मिळते. उत्तरासाठी फक्त तीस सेकंद राहतील तुम्हाला. दहा सेकंद संपले. सांगू नका तुम्ही, थांबा, हात घ्या खाली. थांबा थांबा, हा सांगा.
भीमा.
भीमा. उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? भीमा. उत्तर बरोबर आहे, दहा गुण मिळाले. अभिनंदन. नंबरचा प्रश्न येतोय, पाहूया. हरिप्रसाद चौरासिया कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहे?
बासरी.
बरोबर आहे का? बासरी हे उत्तर अगदी बरोबर आहे, अभिनंदन. तर या ठिकाणी पहिली फेरी संपलेली आहे. पाहूया गुणलेखक आपले.
सदाशिव गटाला पंधरा गुण मिळाले आहेत. अं, कळंब गटाला पहिल्या फेरीत शून्य गुण मिळाले आहेत. अं, पहिल्या फेरीत भूम गटाला पंधरा गुण मिळाले आहेत आणि परांडा परांडा गटाला पहिल्या फेरीत दहा गुण मिळाले आहेत आणि पहिल्या फेरीत अं, तुळजापूर गटाला शून्य गुण मिळाले आहेत. धन्यवाद.
आता या ठिकाणी दुसरी फेरी आपण सुरू करणार आहोत. दुसरी फेरी कळंब गटापासून आपण प्रश्न घेऊन येत आहे. भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून कोणत्या शहराला ओळखतात? भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून कोणत्या शहराला ओळखतात?